तुम्ही आतापर्यंत शेवग्याच्या शेंगाची फक्त भाजी आणि shevga fryच बनवला असेल, पण कधीही रेसिपी ट्राय केली का? केलीच नसेल, एकदा नक्कीच करून बघा. शेवग्याच्या शेंगा भाजून तुम्ही आतापर्यंत कधीही खाल्ली नसेल आणि पाहिली नसेल अशी एकदम पौष्टिक, त्याचबरोबर एक नंबर चवीला लागणारी आणि तीही झटपट होणारी. चला सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्ही घेतले आहेत शेवग्याच्या शेंगा. तर ह्या अशा मधोमध थोड्याशा जास्त बारीक न कटता एकदम याला छोटे कट मारून घेतलेत आणि ते मी इंडक्शनवर हे ठेवून घेत आहे. त्यावर एक जाळी ठेवली. हे शेंगा तुम्ही चुलीमध्ये सुद्धा अशा भाजून घेऊ शकता किंवा गॅसवर सुद्धा ही जाळी ठेवून भाजू शकता, पण मी इंडक्शनवर करत आहे. आणि दोन मिनिटातच हे शेंगा भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही. तर आपल्याला अशा थोड्याशा भाजून घ्यायच्या, जास्तही नाही, जास्त काळ्याही करायच्या नाहीत, थोड्याशा भाजून घ्यायच्यात. खूप छान रेसिपी आहे, पौष्टिक आहे. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर सारे पोषक तत्वे असतात, हे प्रत्येकालाच माहिती आहे. आणि हे छान व्यवस्थित भाजल्या गेल्या की मी लगेच बाजूला काढून घेत आहे. त्यातली एक शेंग अशी थोडीशी फुटली पण गेली, पाहू शकता त्यातील बिया बाजूला पडल्यात. ते शेंगा थंड होत आहे तोवर आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. तर एका मिक्सर जारमध्ये मी भाजलेल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. त्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या, त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडेसे जिरे आणि ते एक भाजून कांदा घेतलाय. कांदा भाजलेला यामध्ये घालून घ्यायचा. टरफला सगळं टाकलाय. याऐवजी तुम्ही कांदा तळून पण टाकू शकता. आणि थोडंसं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि छान याचं वाटण बनवून घ्यायचं. आणि जे मगाशी भाजलेल्या शेंगा थंड होण्यासाठी ठेवल्या होत्या ना, त्या पण छान थंड झाल्यात. आता यातील पूर्ण जो गर आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. त्यातील पूर्ण बिया आणि जो थोडासा साईडचा गर असतो तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. शेंगा भाजल्या आहे त्यामुळे त्यातला काळपटपणा पण पडतो, पण तो काळपटपणा आपल्याला यामध्ये घ्यायचा नाही. तर एक एक करून मी ह्या चमच्याच्या साहाय्याने सगळा गर बाजूला काढून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे यातील पूर्ण गर मी बाजूला काढून घेतला आहे. तुम्ही जर तीस तीस शेवग्याच्या शेंगाची भाजी खाऊन कंटाळला असाल तर एकदा चटपटीत तोंडाला चव आणणारी नक्कीच ट्राय करून बघा. एक भाकरीऐवजी चार भाकरी नक्कीच खाताल. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि ते बारीक लसूण मी खोडून टाकलाय. लसूण पण यामध्ये छान तळसून घ्यायचा आणि लसूण छान लालसर झाला की यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही ते टोमॅटोची प्युरी पण टाकू शकता, पण प्युरी टाकण्याऐवजी असं बारीक चिरून टाकलेला छान राहतो. आता टोमॅटो पण छान परतला की यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं. या वाटणामध्ये तुम्ही कांदा स्किप केला तरी चालतो आणि यामध्ये तुम्ही थोडासे शेंगदाणेसुद्धा घालू शकता जर कांदा नसेल टाकायचा तर. आणि वाटण तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. जितकं छान तेल सुटेल तितकी जी आपण भाजी बनवत आहोत ती एकदम अशी खमंग होते. त्यामुळे जितकं वाटण आपण छान व्यवस्थित परतू तितकं याला तेल सुटलं जातं. तर हे तुम्ही पाहू शकता छान तेल सुटलंय. आता यामध्ये आपण सुके मसाले घालायचे, त्यामध्ये हळद, काळा मसाला, लाल मसाला देखील घालू शकता, अंबारी मसाला, थोडासा सुहाना मसाला पण घालत आहे. तुमच्याकडे जो कुठलेही मसाले असतात ते मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि मसाले घातल्यानंतर एक महत्त्वाचं काम करायचं, ते म्हणजे इथे थोडंसं गरम पाणी किंवा साधं पाणी घालायचं, जेणेकरून मसाले करपत नाही. कधीही भाजी बनवता वेळेस आपण कधीही मसाले तेलामध्ये घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाले करपत नाहीत आणि तेल सुटायला छान मदत होते. आता मसालासुद्धा छान परतला. इथे मी मुगाची डाळ थोडीशी भिजत ठेवली होती आणि ही भिजत ठेवलेली मुगाची डाळ यामध्ये घालून घ्यायची आणि सगळी मुगाची डाळ मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. एकदम वेगळी पद्धतीची भाजी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आता इथे ना जे मगाशी आपण शेवग्याच्या शेंगाचा सगळा गर बाजूला काढून घेतला होता ना, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा जो गर आहे तुम्ही मिक्सरला पण बारीक फिरून यामध्ये घालू शकता, पण इथे बारीक फिरवायची गरज नाही, कारण अगोदरच शेंगा भाजून घेतल्या त्यामुळे ते छान भाजल्या गेलेल्या आणि हा मसाल्यामध्ये छान मिक्स झाला की आता आता जितकं आपल्याला भाजी हवी तेवढ्या आकारानुसार यामध्ये आपण पाणी कमी जास्त करू शकतो. तर साधारण तिथे मी दोन ग्लासाची भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आणि पाणी टाकलं की यामध्ये आता भरपूर सारी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर, त्याचबरोबर आता इथे आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर वाटलंच भाजी थोडीशी पातळ वाटत असेल तर तुम्ही इथे वरतून थोडासा शेंगदाण्याचा कूट घालू शकता, पण इथे आपल्याला वरतून अजिबात काही घालायची गरज नाही. अशीच ही एकदम अशी घट्टसर होते आणि आपण कमी गॅसवर आपण साधारणतः पाच ते दहा मिनिटं याला शिजवून घेणार आहोत. जास्तही शिजायची गरज नाही, कारण अगोदरच शेंगा भाजल्या आहेत, त्यामुळे यातील जो गर आहे तो अगोदरच शिजला गेलेला आहे. त्यामुळे मी फक्त दहा मिनिटं ही भाजी कमी गॅसवर शिजवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्तपैकी भाजी शिजली गेलेली. शिजल्यानंतर यामध्ये मी आणखीन थोडीशी वरतून कोथिंबीर घालत आहे. तुम्ही ही जी भाजी आहे आपण याला आमटी म्हणू शकतो, shevgyachya shenganchi aamti. तरी जी आमटी आहे तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता, त्याचबरोबर भाकरीसोबत खाण्यासाठी ती आणखीनच छान लागते. दिसायला किती सुंदर दिसत आहे ना, पाहू शकता एकदम अशी तर्रीदार मस्त आपली shevgyachya shenganchi aamti बनवून तयार झाली. शेवग्याच्या शेंगाची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.